आता येणारे सगळे अमिताभ बच्चनचे बाप बनूनच येतात. बोलता नाही आलं तरी चालेल, वाक्याचं व्हेरिएशन माहीत नाही, पण मी अमिताभची बाप, त्यामुळे सांगायच्या भानगडीत. आणि तुला सांगू का, आत्ताच जे मराठी ऐकते ना, अरे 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 अरे, आता माझा मुलगा पण इंग्लिश मीडियमचा आहे, पण तो छान मराठी बोलतो, घाणेरडं नाही बोलत.
हं.
आता एका चॅनलवर चाललंय, पोरी आहेत त्याच्यात, शी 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 शी, नावं बघशील तर मराठी आहेत नावं, किती घाण मराठी बोलतात, थोबाड फोडावंसं वाटतं. का त्यांचे आई वडील नाही? शेवटी तुम्ही भाषेवर आपलं, आपल्याला जर ह्याच्यामध्ये काम करायचं आहे तर उच्चारण चांगलं पाहिजे.
बरोबर. चांगले पाहिजे. बरोबर. हं, हं.
इतकं घाणेरडं हल्ली चॅनलवर पण काय काय बोलतात ग, ऐकवत नाही, थोबाड फोडावंसं वाटतं ते मराठी ऐकून.
हं.
भाषेकडे कोणाचं लक्षच नाहीये.
बरोबर.
आता एवढं आहे, पुढे जाऊन काय होतं माहिती नाही ग बाई, भाषेची वाट लागणार आहे.
हं, हं. हं, हं.